बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरातील जुन्या भागात सर्व समाजाचे लोक गुण्यागोविंदानं राहतात. याच भागात पंचवीस मार्चला मरकज मस्जिदच्या पाठीमागच्या भिंतीवर धुळवडीच्या दिवशी दळणवळण व लोकांची आवक जावक अत्यंत कमी असल्याचा व दुपारच्या वेळेला लोक घरात आराम करत असल्याचा फायदा घेऊन काही समाजकंटकांनी आक्षेपार्ह लिखाण केलं होतं. मस्जिदच्या आवारात पोलीस प्रशासन ड्युटीवर असताना सुद्धा ही घटना घडली. या लिखाणामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. यावरून असं दिसून येतं की समाजकंटकांचा उद्देश दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा होता. सदर घटनेनं मोठं नुकसान होण्याची शक्यता होती, पण तेथील मुस्लिम समाजानं अत्यंत संयमाची भूमिका घेऊन कायदेशीर लढा दिला व पोलीस प्रशासनानं या प्रकरणी गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस प्रशासनानं सहकार्य केलं. आतापर्यंत या प्रकरणात कुणालाही अटक झालेली नाही, तरी आरोपींनी आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी धर्मगुरू सय्यद मेहबूब कादरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.